अहमदनगर जिल्ह्यामधील अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक गावामधील प्रवरा नदी पात्रामध्ये बावीस मे रोजी दोन युवक पोहण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांचा पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यांच्या शोध कार्यासाठी धुळे येथून एस डी आर एफची टीम सुगाव बुद्रुक इथे काल उशिरा दाखल झाली होती, पण त्यांच्यावर देखील काळानं घाला घातला. तेवीस मे रोजी सकाळी सातच्या सुमारास पाच जवानांची नदीमध्ये बोट उलटून त्यांचा देखील दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामध्ये चार जण एस डी आर एफचे जवान तर एक स्थानिक तरुण असल्याची प्राथमिक माहिती मिळते. एकूण सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर चार जणांचे मृतदेह शोधण्यास प्रशासनाला यश आलंय. इतर तीन जणांचे मृतदेह अजूनही हाती लागले नाहीयेत. या घटनेमुळे आता परिसरात मोठी शोककळा पसरली आहे. एकाच वेळी एवढ्या मोठ्या संख्येनं अनेक जण बुडून मृत पावले आहेत, त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळी अकोले पोलीस, अकोले आरोग्य यंत्रणा आणि रुग्णवाहिका मोठ्या संख्येनं दाखल झाल्या आहेत. अजूनही नदीपात्रामध्ये बेपत्ता व्यक्तींचा शोध सुरूच आहे. नदीपात्राच्या दोनही बाजूंनी मयत झालेल्या व्यक्तींचे नातेवाईक आणि ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात दाखल झाले. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन मदत कार्याला वेग मिळण्यासाठी प्रशासनाला सूचना आणि जिल्हा पातळीवरनं अजून मदतीसाठी सूचना करण्यात आल्या आहेत. या नदीपात्रामध्ये या अगोदर अशा घटना घडल्या आहेत. ज्या ठिकाणी पाणी अडवण्याचा बंधारा घातला आहे त्या ठिकाणी पाण्याचा वेग जास्त असल्यामुळे.
काल सुगाव येथे एक बाहेरगावचे दोन तरुण मुरघासासाठी आले होते आणि दुपारी आंघोळीसाठी गेले आणि प्रवरा नदीवरती एक मोठी दुर्घटना झाली. दोघेही पाण्यात भोवऱ्यात सापडून बुडाले. त्यांना काढण्यासाठी एस डी आर एफच्या जवानाची टीम लगेच दाखल झाली. त्यांनी काल प्रयत्न केले. सकाळी त्यांची बोट घेऊन रेस्क्यू करत असताना इथला एक स्थानिक तरुण त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येत बसला होता आणि अचानक बोट पाण्यात ओढली गेली आणि ती बोट पलटी झाली आणि त्या भोवऱ्यात तीही पाच जणं सापडली गेली. म्हणजे आतापर्यंत मला वाटतं सात जणांचा मृत्यू तिथं झाला. त्यातले जवळजवळ पाच जणं काढण्यात यश आलं आहे, दोन जण अजूनही पाण्यामध्ये आहेत आणि एक अधिकारी त्यांच्यातला त्या याच्यातला वाचले आहे, त्यांच्यावरती उपचार चालू आहे. म्हणजे जवळजवळ आठ जणं ह्या घटनेने अफेक्टेड होते, त्यातला फक्त एक वाचला. ही खूप दुर्दैवी घटना आहे. याच्या आधी काहीतरी दोन चार वर्षापूर्वी इथं घटना झाली होती अशी स्थानिक सांगताय. तर ही संपूर्ण तालुक्याला, ह्या महाराष्ट्राला हळहळ करणारी घटना आहे. आणि सर्व तिथं पाहत असाल तुम्ही तर हजारो लोक नदीच्या दुतर्फा उभे आहेत. कधी हे निघताय. घरामध्ये जो इथला स्थानिक सुगावचा तरुण गेला त्याच्या घरात मोठा आक्रोश चालू आहे. आणि जे एस डी आर एफचे जवान आहेत त्यातले काही जणांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, त्यांचंही मनोधैर्य खचलं आहे त्यांचे साथीदार गेल्यामुळं. म्हणजे खूप हृदयद्रावक घटना आहे. मी मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि सरकारकडे विनंती की त्यांना जे काही नंतरची मदत आहे ती भरीव मदत दिली जावी. त्यांच्या नातेवाईकांना कुणाला नोकरीमध्ये सामावून घेता येते का तसलं पण करावं, कारण हे सगळ्यांचं जे मृत्यू झाला आहे तो एकदम दुर्दैवी मृत्यू आहे.
तिथे अशा घटना घडतायत अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.